गावाकडची यात्रा संपून तीन दिवस झालेच होते आणि आता गावी आपण यात्रेला आलो आहे म्हटल्यावर घरातील जागरण गोंधळ पण घालून घ्यावा म्हणून आम्ही घरातील देव ज्योतिबाला भेटवण्यासाठी कोल्हापूरला निघालो होतो. जाण्याआधी आईने छानसे गरमागरम पोहे केले होते. ते पोहे ओम घेऊन आला होता. आता मस्तपैकी गरमागरम आम्ही सर्वांनी पोहे खाल्ले. नाश्ता करून आम्ही केशवदादाच्या गाडीत बसलो आणि ज्योतिबाच्या दिशेने आमचा प्रवास सुरू झाला. जातानाच आम्ही औंध मार्गे जात होतो म्हणून गाडीतूनच औंधाच्या यमाई देवीचे दर्शन घेतले. तीन ते चार तासाचा प्रवास करून शेवटी आम्ही ज्योतिबाच्या डोंगरावर पोहोचलो. पार्किंगमध्ये गाडी लावली आणि ज्योतिबासाठी हार, पेढे व थाळी घेतली. ज्योतिबाच्या कमानीकडे जाताना त्या ठिकाणी शांत पवित्र माहोल अगदी जाणवत होता. कमानीतून आत उतरलो आणि समोरच मंदिराचा सुंदर असा कळस दिसला. दुकानाजवळ चपल्या काढल्या आणि दर्शनासाठी आम्ही मंदिरात निघालो. सुदैवाने आम्ही शुक्रवारी आलो होतो, त्यामुळे गर्दी नव्हती. नंदीचं प्रथम दर्शन घेतलं आणि मनातल्या मनात ज्योतिबाच्या नावाने चांग भलं करत मंदिरात प्रवेश केला. ज्योतिबाच्या मंदिरात गर्दी नसल्यामुळे अतिशय छान आणि सुंदर लवकर असं दर्शन झालं. आम्ही घरून आणलेले देव ज्योतिबाला भेटवले आणि मन अगदी प्रसन्न झालं. मंदिरातून बाहेर आल्यावर मी आणि माझ्या बायकोने मंदिराला पाच प्रदक्षिणा मारल्या. मंदिराला प्रदक्षिणा मारताना एक वेगळीच भक्तीची अनुभूती होते. मंदिराला प्रदक्षिणा मारून झाल्यानंतर आम्ही यमाई देवीच्या दर्शनासाठी निघालो. यमाई देवीच्या मंदिराकडे जात असताना डोंगराच्या आतल्या बाजूला एक सुंदर असे गणेश मंदिर लागते. गुहेमध्ये गेल्यावर आतमध्ये भव्य गणपतीची मूर्ती दिसते. गणपतीचे दर्शन घेतले. तिथून आम्ही यमाई देवीच्या मंदिरात आलो आणि यमाई देवीचे पण दर्शन घेतले. दख्खनच्या राजाचे आणि यमाई देवीचे दर्शन घेऊन मन अगदी प्रसन्न झाले होते.